मी काय कमी पडू द्यायला लागलोय माझ्या लेकरांना? काय सुद्धा कमी नाही माझ्या लेकरांना. प्लीज तुम्ही मला लेकराला सतत सतत आश्रमात सोड, आश्रमात सोड असं बोलून माझा मला आणखीन टेन्शन देऊ नका, अजून माझं टेन्शन वाढवू नका. हां, माझे लेकरं शाळेत मी शिकवतोयच, शाळेत आहेत दोन्ही पण, रोहन आर्यन, आणि आम्ही कामाला आलोय दोघं. मग सोयाबीन काढायला आम्ही दोघं आलोय. लेकरासोबत खेळते त्रिशा, पुढं आहे तिच्याकडं खायला लागल्या. माझ्या जेवणाची पण काही काळजी करू नका, मी खातोय. हां, आई वडील आहेत मला, काहींचा असा प्रश्न होता आई वडील नाहीत का? आहेत मला आई वडील, पण आई माझी वयस्कर आहे. हा, मग तिला जमतंय काय असलं सगळं? उगाचच मला त्रास देऊ नका. आणि तू किती जरी म्हटले पूजा त्रिशाला आणून सोडा, त्रिशाला आणून सोडा, तरी मी सोडणार नाही. माझी त्रिशा, माझी रोहन, माझा रोहन, माझा आर्यन, माझी तिन्ही लेकरं माझा जीव आहे. मी नाही सोडू शकत कुठंच, मी नाही देणार तुझ्याकडं. तुला जर त्यांच्यावरती प्रेम, माया किंवा दया येत असेल तू ये माघारी. हा, जे तुला न्यायला आलेत त्यांना पण परत वाट लावणारी तूच. तू खा, नको मला खा. माझं मन भरून येतंय असं आश्रम आश्रम केलं काय, मला त्या कमेंट बघू वाटत नाहीत. मी हाय खंबीर, मी माझ्या लेकराला सांभाळतोय, माझे लेकरं खुश आहेत. आज तुम्ही विचार करा, एवढूसं लेकरू पंधरा वीस दिवसापासून माझ्यापाशीच आहे आणि तुम्ही रोज व्हिडिओत बघताय ते हसतच असतोय आणि हसतच राहतोय. रडतंय आता लहान लेकरू आहे म्हटल्याच्या नंतर रडणारच की. आई जवळ जरी असली असती तरी पण ती रडलीच असती, आज ती जवळ नाही तरी पण ती रडणारच. लेकरांचं काय असतंय, रडणारच की. माझ्याकडनं कोणताच त्यांना कोणतंच कमी कधीच पडू देणार नाही आणि पडू देत पण नाही. पात फास्टपैकी गडबडीनं काढतोय मी, परत माझ्या लेकराकडे येतोय, बाबा माझं लेकरू इचू काट्याच कुणीकडं जाईल. आणि ते लेकरं आहेत आणखीन आमचे, त्यांच्याबरोबर खेळते ती. योग पूजा, तुला जर एवढं माया येत असेल तू ये बिनधास्त परत ये, तुला काही सुद्धा बोलणार नाही मी. तू परत येऊ शकतेस, तुला मी काय सुद्धा नाही बोलणार. मी वाट बघतोय, आम्ही तुझी वाट बघतोय.
आता आम्हाला तिकडं येण्याचं तर मनच नाही राहिलं ना, कारण सतत सतत तुम्ही आमचा अपमान केलाय तिथं आल्याच्या नंतर. दाजीला परत वाट लावलं, मला पण तसंच. मग आम्ही सतत सतत आमचा अपमान करून घेण्यासाठी नाही नाही येणार. खा खा हा हा त्रिशा एवढी दे मरसाम दे. हे बघा काम चालूच आहे आमचं सोयाबीनचं. तिकडं भरडायलेत, इकडं आमच्या पाती आहेत. माझी पात लागली तेव्हा कुठं तर पळत त्रिशाकडं आलोय. हां हे बघा तिकडं काढायलेत माणसं. मला म्हणतात ते का सारखं सारखं मोबाईलचा वापर करत जाऊ नको म्हणून, आणि लेकरू जवळ असल्यामुळं मी मोबाईलचा वापर करत नाही. पटमनी पात लावायचं आणि लेकराकडं पळायचं काम करतोय मी. मी तर कधीच नाही सोडणार. यायचं असेल ती येईल, नाही यायचं असेल तरी पण काय नाही. त्रिशा काय खाती? मला दे की, मला दे की, मला नाही का, मला नाही. हम्म, पोट भरलं माझं. हम्म, पोट भरलं. जाऊ मी काढाया जाऊ. खेळते इथं? हां खेळ खेळ इथं. हा चल उतर, चल चल उतर. आता थोडं खेळल तिथं वर काढतो जाऊन. आणि प्लीज अजून एकदा सांगतोय, प्लीज सतत सतत आश्रमात सोडा हे शब्द वापरू नका. मी हाय, आई बाप त्यांचा मीच आहे, त्यामुळं प्लीज तशा कमेंट करू पण नका. आणि तू पण बाई यायचं असेल तर तू ये, तिकडं काय मी सोडणार नाही. त्यामुळं त्रिशाला मी तिकडं सोडून देईल आणि तुझ्याजवळ देईल असा विचार पण तुझ्या मनात नको आणू. लोक ओरडायलेत मला, जावं लागेल काढायला. त्रिशा जाऊ मी? तू काढते, तू काढते, नको दे.